नमस्कार मित्रांनो, लातूर प्रॉपर्टी हब या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत माजी आमदार शृंगारे साहेब यांच्या घराच्या अलीकडे 60 फूट रोडहून अगदी जवळ सातपाणी येणे लेआउट सँक्शन हा 30 फुटाचा रोड आलेला आहे. चारी बाजूनी रो हाऊस झालेले आहेत मित्रांनो, आपण पाहू शकता. सातपाणी येणे लेआउट सँक्शन प्रॉपर्टी आहे. खूप सुंदर लोकेशनला आहे. निक्की बारच्या पाठीमागं पाकर सांगवी रोड पासून अगदी जवळ आपण पाहू शकता. आजूबाजूला VIP घरं आहेत. त्या घराच्या अगदी एकच प्लॉट शिल्लक आहे मित्रांनो. हा प्लॉट आहे. याची साईज आहे 40 बाय 41. दोन घराच्या मध्ये पश्चिम दिशा आहे. 40 बाय 41 साईज आहे. सात पाणी येणे लेआउट सँक्शन आहे. ज्यांना कुणालाही प्रॉपर्टी पाहायची असेल त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवर किंवा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर आमच्याशी संपर्क साधावा. आपणाला जर आपल्या प्रॉपर्टीची जाहिरात करायची असेल तर आमच्याशी संपर्क साधू शकता. जाहिरात करण्यासाठी कुठलेही चार्जेस घेतले जात नाहीत. जय हिंद, जय महाराष्ट्र.